नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली आणि आमची ही सगळी जाधव फॅमिली अगदी मनापासून स्वागत करतो. शौर्य नाही आहे आता, तो बसलाय बेडरूममध्ये त्याच्या स्टडी करत. आणि ज्या गोष्टीची म्हणजे नको असती मला, जी फार करायला आवडत नाही ती गोष्ट करण्याची वेळ आलेली आहे, ती म्हणजे आता बॅग भरायची वेळ आली आईंची. आणि 4-5 दिवसच राहिलेत आईंना आता इंडियामध्ये यायला. मी असा प्रयत्न करत होते की आईंनी दिवाळीपर्यंत आमच्यासोबत थांबावं, म्हणून मी जास्तीत जास्त बॅग भरण्यासाठी लेट करत होते. <laughs> आईंना खूप कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला गेले 2-3 आठवड्यांपासून, पण त्या काय तयार नाही झाल्या. आणि मग हे पण मला म्हणाले की जास्त आईला आग्रह करू नको, कारण काय होईल, जास्त फोर्स केला ना मग त्यांना पण प्रेशर येईल की अरे ही मला जास्तच फोर्स करते, मग मला आता राहायला लागतंय. नाहीतर मग पुढच्या वेळी त्या येताना परत विचार करतील की जायचं की नाही, नाही का.
6 महिन्यात परत यायचं आहे त्यामुळं.
<laughs> त्यांना परत यायचंय लवकर पुढच्या 5-6 महिन्यात आई, नक्की ना.
हो हो.
<laughs> तर असं आहे म्हणून मग माझं होतं की थोडं लेट पॅक करूयात बॅग. आईंचं मन तर बदललं तर मग कशाला उगाच बॅग भरून ठेवायची ना. पण आता ठीक आहे. आता त्या चालल्यात. आमची एक फॅमिली फ्रेंड आहे शशी म्हणून, तर तिच्यासोबत आई चालल्यात आता पुढच्या आठवड्यामध्ये. आणि आता बॅग भरायला घेतली आहे. तर खरं तर बॅग भरण्याचा व्हिडिओ मी करणार नव्हते, पण मला खास तो ह्यासाठी करू वाटला की इथं ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहू शकता. तर त्या गोष्टी काय आहेत त्या मी सगळ्या तुम्हाला दाखवणार आहे. आणि मला ह्यातनं माझ्या इथल्या ज्या पर्थमधल्या मैत्रिणी आहेत त्या सगळ्यांना thanks म्हणायचं आहे. तर आणि माझ्या आठवणीत पण राहील आणि आईंच्या पण आठवणीत राहील की ह्या ज्या गोष्टी त्यांनी त्यांचं आईंप्रती असलेलं प्रेम ह्यातनं दिसतंय ह्या सगळ्या गोष्टींमधनं.
बरोबर.
तर काय काय गोष्टी आहेत त्या मी सगळ्याच तुम्हाला दाखवणार आहे इथं की
ते वैयक्तिक आहे ना, thanks आपण सगळे म्हटलंय म्हणजे त्या सगळ्यांना, पण जर काय चांगली गोष्ट असेल ना तर ती वैयक्तिक म्हणण्यापेक्षा ती सार्वजनिक म्हटलेली जास्त चांगली. तर ते हे पद्धतीने सार्वजनिक होत आहे ना, तर ते जास्त चांगलं वाटतं मला. पण हे पद्धत राईट वाटते.
हा
एरवी नाही तर मी दीपालीला म्हणत असतो हे बॅग भरणं आणि हा काय व्हिडिओ होऊ शकत नाही, कंटेंट नाही येतो.
हा, यांना नाही आवडत अशा टाईपचे कंटेंट.
हां, पण हा हे ज्यांनी मनापासून एवढ्या आईला एवढ्या प्रेमाने जेवढ्या गिफ्ट दिल्या, जसं एखाद्या मुलगी आपल्या आईला देते, तर त्या पद्धतीने एवढ्या इथल्या आमच्या फॅमिली फ्रेंड्स आहेत, वहिनी ज्या आहेत, दीपालीच्या मैत्रिणी आहेत, त्यांनी दिलेले जर का, तर ते कौतुक व्हायला पाहिजे असं वाटतं.
हा, पण
मग आमच्याकडे काय प्लॅटफॉर्म आहे आता कौतुक करण्याचा अवेलेबल, तर हा आहे, तर मग आम्ही त्याच्यात तो वापरला.
खरंय. पर्सनली मी तर त्यांना thanks म्हटलेलेच आहे.
हां हां.
आणि मागच्या व्हिडिओत पण मी तुम्हाला सांगितलं होतं, आईंना येऊन 7, 8, 6, 8 महिने होतील आता. जानेवारीत आम्ही आलो होतो, आता आहे ऑगस्ट, तर जवळजवळ 8 महिने झाले आता. आणि 8 महिन्यामध्ये एवढं त्यांनी प्रेम दिलं आईंना. आणि आता ते आईंनाच विचारू. <laughs> आई काय?
नाही, खरंच तुम्ही चांगली माणसं जोडली आणि बरं वाटलं म्हणजे या सगळ्यांना भेटून. असा नवखेपणा कधी याच्यात वाटलाच नाही, अनोळखीपणा वाटला नाही मला कधी. आणि असं वाटायचं की सगळे आपल्याच घरातलेच आहेत मेंबर हे. आणि सगळ्यांनी मला असं एकत्र येऊन भेटले, बोलले, त्याच्यात एवढे 7-8 महिने कसे गेले ते कळलंच नाही.
बरोबर आहे. आणि बऱ्याच जणी
आणि हे सगळं गिफ्ट सगळ्यांनी दिले त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार.
नाही खरं आहे आई, आणि त्यांना पण छान वाटलं. मेन तुम्ही पण त्यांना तितकं प्रेम दिलं आणि त्या आम्हाला नेहमी म्हणायच्या की काकू म्हणजे जेव्हापासून आल्यात तर त्या आपल्यातल्याच एक वाटतायत आम्हाला. आणि त्या पण खूप आमचं असं म्हणजे मुलीसारखं आम्हाला त्या जीव लावतात.
सगळ्यांच हसून खेळून वागायचे ना
हा
खरं.
सगळेच.
हा, मेन तुमचा पण स्वभाव तसाच आहे आई.
हां.
आईंचा पण स्वभाव असा खूप असा म्हणजे बोलका आहे आणि त्यांना पण असं हसायला वगैरे म्हणजे काय म्हणतात त्या अशा मन मिळाऊ आहेत खूप. म्हणजे जिथं जातील तिथं त्या अशा म्हणजे गप्पा मारतात, आपुलकीने चौकशी करतात सगळ्यांची. आणि आता दोनदा तीनदा त्यांची येणं झाले आणि ही पहिलीच त्यांची ट्रिप अशी होती की जास्त दिवस त्यांचा स्टे होता, त्यामुळं भरपूर त्यांच्या पण ओळखी झालेल्या आहेत.
बरोबर.
आणि आईंची मेमरी खूप चांगली आहे, त्यामुळे त्या आता जरी भारतात गेल्या तरी त्यांची सगळ्यांची नावं, सगळ्यांच्या मुलांची नावं सगळं त्यांच्या लक्षात राहणार आहे. आणि त्या मला जेव्हा आमचा फोन होईल तेव्हा त्या विचारतीलच मग हिचं काय चाललंय किंवा काय आपुलकीने त्या त्यांची पण चौकशी करतील. आणि त्यांनी मला सांगितलंय की जरी मी इथं नसले तरी तू त्यांच्याकडे कधी जाशील किंवा तुम्ही काय कार्यक्रमात एकत्र याल तर मला व्हिडिओ कॉल कर, म्हणजे मी त्या सगळ्यांना व्हिडिओ कॉलवर त्यांच्याशी गप्पा मारेल. बऱ्याच मैत्रिणींचे नंबर पण त्यांनी घेतलेले आहेत तिथनं.
बरोबर.
आणि त्यांचे मी कामावर असले तरी त्यांच्या इथं बॅकग्राऊंडला फोन होता.
हां, आमचं बोलणं होतं. काही काही मैत्रिणी अशा आहेत की त्यांच्याशी माझी ओळख पण नव्हती, तरी पण फोनवर बोलणं चालू होतं आमचं.
हा. हो हो हो, अशा एक दोन मैत्रिणी आहेत की कधी आईंना पर्सनली भेटल्या नव्हत्या, पण त्या माझ्या sasubai आहेत म्हणून त्यांची अशीच फोनवर म्हणजे गप्पा झाल्या.
फक्त हां, फोनवर बोलणं झालेलं आहे आणि आता ह्यावेळेस मी त्यांना पाहिलेलं आहे.
हा, पर्सनली भेटल्या आई त्यांना. तर खूप छान आहेत सगळ्याच, त्यांनी सगळ्यांनाच प्रेम दिलं. आम्ही सगळेच एकमेकांच्या पॅरेंट्स आल्यानंतर सगळ्यांनाच असं प्रेम देतो. माझ्या आईबाबांना पण त्यांनी खूप प्रेम दिलं, आईंना पण देतात, त्या आल्यापासून देत आहेत.
खरं.
तर चला मग, तर त्यांचं मला वाटतं हाच एक प्लॅटफॉर्म होता की त्यांना thanks म्हणायचं. आणि तुम्हाला पण म्हणजे समजेल ह्यातनं की बाहेर परदेशात राहणारी जी आपली लोकं आहेत ती कशी एकमेकांना जोडून राहतात.
बरोबर.
कारण की आपण फॅमिली कुटुंबापासून आपल्या नातेवाईकांपासून इकडे दूरदेशात राहत असतो, पण इथं आम्ही माणसं जोडलेली आहेत आणि आम्ही कसं मग एक सगळे एकजुटीने राहतो, तर ते त्याचंच हे सगळं उदाहरण आहे असं मला म्हणायला हरकत नाही.
खरं. बरोबर. हां, माणसं जोडली म्हणजे ते दोन्ही साईडने असणं गरजेचं असतं.
<clears throat> हा, एक्झॅक्टली.
म्हणजे आम्ही आमचा पार्ट केला असेल तर त्यांनी पण इतका भारी पार्ट केला आहे सगळ्यांनी, म्हणून आम्ही गेले कित्येक वर्ष जोडले गेलेलो आहे. तर मला असं वाटतं की बाहेर जेव्हा जातो आपण, आपल्या घरापासून लांब जातो ना आपण, आपण नेहमी म्हणतो की अरे आपलं युनिटी नाही, एकी नाही.
हो.
महाराष्ट्रात आपण असं बोलतो बोलता बोलता किंवा प्रत्येक राज्यात त्यांच्या त्यांच्या कम्युनिटीमध्ये तसं बोललं जात असेल, पण इथं आल्यानंतर जेव्हा आपण लांब येतो दुसऱ्यांपासून तेव्हा आपण एकमेकांना कसं सावरतो, कसं एकमेकांना आधार देतो, याची उदाहरणं आहे ती खरं तर. त्यामुळे तुम्ही भविष्यात तुमची मुलं कधी भविष्यात बाहेरच्या देशात प्रवास करणार असतील, जाणार असतील, तर तुमच्यासाठी एक आधार आहे. आता ह्या व्हिडिओमधून तुम्हाला कळेल की लोक किती जपतात एकमेकांना.
हो, जपतात. आणि आपण समोरच्याला प्रेम दिलं तर ते रिटर्न्स आपल्याला मिळतात, हे असं तर मी स्वतः मानते.
बरोबर. खरं.
कारण की आपण जसं स्वतः दुसऱ्यांशी वागू तसं ते पण ते कुठेतरी त्याची जाणीव ठेवतात आणि त्याचे रिटर्न्स ते आपल्याला मिळतात, नाही का.
बरोबर.
म्हणजे not necessary की तुम्हाला असे गिफ्ट्समधनं ते रिटर्न्स मिळाले पाहिजेत, पण आपण कोणाच्या मदतीला धावून गेलो तर उद्या आपल्याला कशी गरज लागली तर तेही आपल्या मदतीला येणारच असतात.
हां.
तर एवढी खात्री तर नक्कीच असते.
बरोबर.
तर चला आपण आता स्टार्ट करूयात. <laughs>
बरं, मी एक सांगते सगळ्यांना, म्हणजे इथल्या परिवाराला, की सगळ्यांनी असं नीट एकीनेच राहा.
हां.
हम्म, बरोबर.
राहू आई, आम्ही नक्की राहू. <laughs> तुम्ही येत राहा. आणि
हां, आमची एकी व्यवस्थित चालू आहे का हे बघण्यासाठी मी
ते तर येणारच आहे ना मी.
हो, चेक करायला या, फोनवर नका चेक करू, पर्सनल येऊन डोळ्यांनी बघा.
येत जातो. हां.
आता येणार तर आहेच ना प्रत्येक वेळेस.
हो ना.
हम्म.
चला आता आपण स्टार्ट करूयात, काय काय दाखवायला सुरुवात करूयात. तर जेव्हा आम्ही आलो होतो जानेवारी, तर महिनाभर तिथून पुढचे सगळे हे चालू होते, आपले हळदी कुंकू वगैरे चालू होतं.
हां, बरोबर.
तर हळदी कुंकवाचे वाण दिलेत मैत्रिणींनी, तर ते सोडून त्या व्यतिरिक्त पण नंतर खास डिनरला इन्व्हाइट केलं होतं, तेव्हा पण काहींनी गिफ्ट दिले.
हां.
तर आता मी स्टार्ट करते. ही पाण्याची बॉटल ही वाणमध्ये भेटली होती तुम्हाला है ना?
हां, हळदी कुंकवाला.
भाग्यश्री आणि अपर्णानी हळदी कुंकू केलं होतं, तर त्यांच्या वाणमध्ये त्यांनी ही पाण्याची बॉटल आहे, तर ही पाण्याची बॉटल त्यांनी दिली होती आईंना. तर आई कुठं फिरायला ट्रिपला गेलात तर तुमच्या बरोबर घेऊन जा.
तर हां, आणि ह्या वेळेस त्यांची आठवण नक्की येईल दोघींची.
हां. हां.
हा, आणि त्यांना फोन करा किंवा त्यांना व्हिडिओ मध्ये दाखवा की तू म्हणजे फोनवर
हा.
हां, वापरतोय म्हणून.
दाखवा
हां.
हा, चालेल.
वापरतीये तुमची बॉटल.
हां.
ओके, तुम्ही घेऊन जा सगळं.
हो हो. अपर्णा, तू पाहत असशील तरी तुझी आठवण नेहमी राहील आणि भाग्यश्री, दोघींची आठवण नेहमी लक्षात राहील.
येस. आणि त्यानंतर हे पण हळदी कुंकवाचंच गिफ्ट आहे. तर हळदी कुंकवाचं गिफ्ट हे मला वाटतंय वंदनाताईंनी दिलेलं आहे ना तुम्हाला.
हां.
तर हे पॅकिंग पण अजून ओपन केलं नाहीये, <laughs> तर आता मी पॅकिंग करून ओपन करून दाखवते. ताई, तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर हा बाउल मी देणार आहे आईंना, आणि त्या खास तिकडं काही कार्यक्रम असेल घरात तर ते नक्कीच हे जे बाउल आहे तर हे वापरतील. तर हे कॅबेज मिनी बाउल्स आहेत, खूप सुंदर आहेत, तर हे पण घेऊन जा आई तुम्ही. ओके, thank you ताई.
हो हो.
त्यानंतर हळदी कुंकवाचे पहिल्यांदा मी सुरुवातीला वाण दाखवते सगळ्यांचे, आणि नंतर त्यांनी दुसरे काय गिफ्ट दिले ताईंना ते पण दाखवते. तर हे रेखानी दिला, हा रेखानी.
रेखाने दिलं.
तर हे असे ना म्हणजे स्टोरेज कंटेनर आहेत, म्हणजे काचेचे म्हणजे ग्लासमधले आहेत ह्या कंटेनर. तर हे कंटेनर रेखानी दिले. कुठलेही आपण काही काही छोटे म्हणजे मसाल्याचे पदार्थ वगैरे भरून ठेवण्यासाठी ह्याचा उपयोग होतो, किंवा दुसरं पण आपण काही भरू शकतो. तर हे कंटेनर, ग्लास कंटेनर रेखानी दिलेले आहेत, तर thanks रेखा. आणि त्यानंतर ही पर्स मला वाटते मीच आईंना दिली असेल अशीच, म्हणजे हळदी कुंकवाचं वाण म्हणून दिली होती.
हां. हां.
तर सगळ्यांना जे वाण दिले होते, तर आई आणि अजून एक काकू होत्या, तर त्यांना अशा छोट्या पर्स मी दिल्या होत्या. आईंना म्हटलं ही पण घेऊन जा, तर पर्सचं म्हणजे आई तिथं स्टोरच ओपन करू शकतात, एवढ्या पर्स आल्यात आईंना. त्यानंतर हा एक बाऊल आहे, हा शशीनी दिलाय. Thanks शशीताई. जिच्याबरोबर आई चालल्यात आता, तर तिने हा हळदी कुंकवाला वाणमध्ये बाऊल दिला होता आईंना, तर छान असा बाऊल आहे हा. Thanks Shashi. आणि त्यानंतर हे आहे असं चांगलं स्वेटर आहे, हे थंडीसाठी एकदम छान.
स्वेटर.
तर आईंनी काही ते यूज नाही केलं, पण इंडियातली थंडी असेल तिकडं आल्यानंतर आता डिसेंबरमध्ये, तर आई नक्की वापरा, सुप्रियाला छान वाटेल.
हो हो. हो.
Thanks Supriya, तू आईंना एकदम छान असं उबदार स्वेटर दिलेला आहे, त्यासाठी thank you.
आणि त्यानंतर अजून काय, हां इकडे हा पण बॉक्स अजून तसाच आहे, आम्ही ओपन नाही केला. फक्त ज्यांनी हे गिफ्ट दिले त्यांनी आम्हाला सांगितलं होतं आतमध्ये काय गोष्ट त्यांनी दिलेली आहे वस्तू, त्यामुळे आम्ही ओपन नव्हता केला, पण आता ओपन करते मी. तर मला वाटतंय हा कुणी दिला आहे?
पेडकर काकू, पेडकर काकू.
ओ पेडकर काकूंनी दिलेला आहे.
ते बाऊल पण पडेल, पलीकडे ठेवा बाऊल.
हा, तर पेडकर काकूंनी हे काय दिलेलं आहे, छोटा चॉपर सेट दिलाय काकूंनी. तर हा इलेक्ट्रॉनिक आहे ॲक्च्युली. तर ह्याच्यात आपण चॉप पण करू शकतो, प्लस असं मिक्स पण करू शकतो, म्हणजे मिक्सर टाईपच आहे हा. तर तसा हा छान मिक्सर विथ चॉपर सेट असं डुएल आहे ह्याचा यूज. तर असं दिलेलं आहे काकूंनी. आणि आईंना मी आता हे ओपन करून एकदा इथं दाखवणार आहे ह्याची ट्रायल घेऊन की कसं ते यूज करायचं, म्हणजे आई तिकडे गेल्यानंतर इंडियामध्ये ते यूज करू शकतात. तर आई सगळ्यांच्या ह्या गोष्टी तुम्ही वापरायला काढा आणि वापरून काकूंना तर रेग्युलर फोन होतोच तुमचा, तर काकूंना व्हिडिओ कॉल करून दाखवा की तुमचं यूज करते मी हे चॉपर सेट.
हो, चालेल. हा नाही, व्हिडिओ कॉल करते ना मी ज्यावेळेस वापरल त्यावेळेस. चालेल.
त्यानंतर ही पर्स आहे आता. तर ही पर्स दिलेली आहे सोनालीनी, सोनाली मोरे माझी मैत्रीण. तर काका काकू सोनालीचे पेरेंट्स जर बघत असतील, काका शिवाजी काका, तर ही सोनालीनी आईंसाठी दिलेली पर्स आहे.
शिवाजी काका.
तर Sonali thank you so much. आई नक्की वापरतील. आणि तुम्ही तुमची चॉईस खूप छान आहे, म्हणजे आईंना कुठल्या टाईपच्या पर्स आवडतील असा विचार करूनच सगळ्यांनी गिफ्ट दिलेले आहे. तर thank you Sonali.
एक वाक्य मी ऍड करतो काकांबद्दल आणि त्या काकूंबद्दल. म्हणजे ते आले होते तेव्हा पण आम्ही अशा भरपूर गप्पा मारल्या होत्या, पॅरेंट्स बरोबर आमच्या भरपूर गप्पा होतात.
हा हो
तर ते काका अजूनही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये, दीपालीच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत.
हो हो हो, रेग्युलर मला तर त्यांचा मेसेज येतो, ह्यांना पण ते रेग्युलर कॉन्टॅक्टमध्ये आहेत ते.
तर हा खूप खूप भारी वाटतं आम्हाला कोणी पॅरेंट असं जर का संपर्कात असेल तर.
हा, खूप छान आहेत ते शिवाजी शेलार काका.
हो, हां
Thank you so much काका, तुम्ही म्हणजे <laughs> तुम्ही पण येत जात राहा.
हां, तुम्ही येऊन आम्हाला जो आशीर्वाद दिला, तुम्ही पण येत जात राहा अधूनमधून.
आणि तुम्ही मला शब्द दिला पुढच्या वेळी आलो का तुझ्याकडे राहायला येणार आहे, तर तुम्ही माझ्याकडे राहायला येणार आहे मुक्कामी.
हां.
तर लक्षात मी व्हिडिओतनं पण तुम्हाला सांगते. आणि त्यानंतर हा आता पाऊच दाखवते. तर हा छोटासा मिनी पाऊच आहे, हा शैलानी दिलाय. तर thank you Shaila, खूप छान आहे. आणि आई बाजारात वगैरे जात असतात तर ते त्यांना यूज होईल हो नाही पैसे ठेवण्यासाठी.
हो हो, यूज होईल आणि नक्कीच तुझी आठवण पण येईल आणि हसू पण येईल.
हा.
<laughs> कारण आपल्या नेहमीच हसूनच गप्पा होतात ना.
<laughs> हो ना. हा, तर तिचा स्वभाव आईंना खूप तिचा नाही सगळ्यांचाच आवडतं, पण खास करून शैलाचं कायमच हसून बोलत असते आईशी, त्यामुळे आईंना ते तिचं खूप आवडतं बोलणं. कधी पण हसरी असते, हसत गप्पा मारत असते आईंशी ती. तर thank you Shaila. आणि त्यानंतर इथं ही पर्स आहे. तर ही पर्स आईंना खूप आवडली, सगळ्याच आवडल्या, तर ही पण खूप आवडली आईंना. आणि आई म्हटलं ही मी नक्की वापरेल. तर ही पर्स माझी मैत्रीण भाग्यश्री तिने दिलेली आहे. खूप छान चॉईस आहे भाग्यश्री तुझी, thank you so much. इतकी छान आणि युनिक अशी पर्स तू आईंना गिफ्ट दिली त्याबद्दल तुझे खूप खूप धन्यवाद. <laughs> आणि त्यानंतर इथे हा स्कार्फ आहे, तर हा पण वंदना ताईंनीच दिलेला आहे. तर म्हणजे स्कार्फ म्हणजे थंडीत पण त्याचा वापर होईल. सुप्रियानी स्वेटर हा ताईंनी हा स्कार्फ दिलाय, म्हणजे सगळ्याच एकदम व्हरायटीमध्ये गिफ्ट्स आले ताईंना. तर हा स्कार्फ thank you. त्यानंतर ही पर्स आहे, ही पण मला वाटतंय मीच दिलेली आहे का?
तूच दिली हां.
<laughs> ओके. तर गेल्यानंतर shopping मध्ये काय आवडलं का आई तुम्हाला हे घ्यायचं का, तर आई नको म्हणायच्या, पण म्हणायच्या आई घ्या तुम्ही. मग तर आईंना ही अशीच मी घेतली असेल पर्स, मला तर आठवत पण नाहीये कधी घेतली आहे. तर ही पर्स ही पण आई तुम्ही घेऊन जा. त्यानंतर इथं अजून एक पर्स आहे, ही पर्स स्वातीने दिली आहे ना, स्वाती पाटील.
स्वाती पाटील.
तर thank you Swati, इतकी छान पर्स दिली आहे. खूप मोठी अशी पर्स आहे ही. कुठे आई 4-5 दिवस राहण्यासाठी चाललात गावाला कुठे, तर त्यांचे 1-2 दिवसाचे कपडे पण ह्यात बसू शकतील. अशी एकदम छान ही लेदरची पर्स आहे. खूप सुंदर पर्स आहे Swati, thank you so much आईंना एवढी छान पर्स तू गिफ्ट केल्याबद्दल. आणि त्यानंतर आता आपण वळूया की सगळ्या लेडीजला अगदी मनापासून आवडणारं गिफ्ट म्हणजे साडी. <laughs> तर सगळ्या म्हणजे काही मैत्रिणींनी यातले पण काही गिफ्ट दिले, प्लस त्यांनी साडी पण दिलेली आहे आईंना. तर आता ह्याच्यात अजून एक गिफ्ट राहिले ते मी दाखवते. हे दिलेलं आहे मोनिकाने. तर मोनिका thank you. जराशी थोडं युनिक गिफ्ट दिलंय तिने. ऑस्ट्रेलियातले जे म्हणजे आयकॉनिक प्लेसेस आहेत किंवा हां, आणि इथला नॅशनल ॲनिमल वगैरे किंवा बर्ड ह्या टाईपचे जे काय सगळे ह्याच्यावर आहे ना, हे असं दिलेलं आहे.
आयकॉनिक प्लेसेस आहेत.
तर बघू शकता तुम्ही, सगळं दिलेलं आहे. म्हणजे यातलं मला वाटतंय कांगारूज आहेत, कोआला आहे. तर इतकं छान आहे हे, ॲज अ शो केसमध्ये ते ठेवू शकतात आई, एक ऑस्ट्रेलियाची आठवण म्हणून.
हम्म.
आणि खूप छान असं विचारपूर्वक तिने हे गिफ्ट दिले आईंना. Thank you Monika. आई नक्की ठेवा तुम्ही
हम्म.
हो हो, ठेवते.
आपल्या शोकेसमध्ये आणि आलेले फ्रेंड्सला दाखवा तुमच्या मैत्रिणींना.
चालेल. चालेल हो.
तर thanks Monika. त्यानंतर आता आपण वळूयात साड्यांकडे. तर ही साडी कोणी दिली आहे?
अपर्णा.
हा, अपर्णाने दिलेली आहे. तर चंद्रकोर आता ज्या इंडियातले लेटेस्ट फॅशन होती, लेटेस्ट नाही म्हणता येणार आता जुनी झाली, पण एक वर्षापूर्वीची जी फॅशन होती चंद्रकोर पैठणी किंवा चंद्रकोरमध्ये बऱ्याच साड्या निघाल्या. तर त्या साड्या ती तिने आईंना गिफ्ट दिलेली आहे. तर आईंचा हा फेवरेट कलर आहे. तर thank you so much तू दुसरं एक गिफ्ट आईंना दिल्याबद्दल. तर ही साडी. त्यानंतर अजून एक साडी आहे इथे. तर ही रेखाने दिलेली साडी आहे. आईंना, आई नक्की वापरा साडी रेखाची पण.
हो हो.
तर thank you so much Rekha ह्या साडीबद्दल. त्यानंतर अजून एक साडी आहे इथे. तर ही साडी दिलेली आहे आरतीने ना, हां.
आरती आरती आरती.
तर आरती संगपाळ म्हणून माझी अजून एक फ्रेंड आहे, तर तिने आईंना ही साडी दिलेली आहे गिफ्ट. हा पण कलर खूप सुंदर आहे. <laughs> तर ही साडी अशी हे मला वाटतंय
अबोली कलरची डोला पैठणी.
डोला पैठणी, येस, माझ्याकडे पण आहे, पण यातून गुलाबी कलर आहे माझ्याकडे, मी पण इंडियात नाही येताना आणलेली आहे. तर ही डोला सिल्क ही साडी आरतीने दिलेली आहे. Thank you Aarti. आई गेल्यानंतर नक्कीच त्याला पिको फॉल करून सगळं घेतील आणि साडी यूज करतील, तुला फोटो पाठवतील.
त्यानंतर इकडं अजून एक साडी आहे. तर ही साडीचा पण कलर खूप सुंदर आहे आणि ही साडी खास मैत्रिणींनी माझ्या <laughs> इंडियातनं आईंसाठी मागवली. तुम्हाला सांगायचंय का? सांगा.
ही आमच्या गौरीने घेतली, इंडियामधून मागवली आहे आणि कलर पण खूप छान आहे, मला आवडला.
हा.
त्याबद्दल गौरी दोघांचे आभार.
<laughs> रमेश भाऊजींचं पण नाव घ्या.
आणि दोघांचे म्हणले ना आता.
<laughs> हो ना ताई, खूप सुंदर साडी आहे, खूप छान साडी दिली.
आणि तू म्हणल्याप्रमाणे नक्कीच मी तो तुला फोटो पाठवेल.
हो ना, अशी पैठणी आहे, मस्त सुंदर साडी आहे, कलर खूप छान आहे. <laughs> मी पण नेसेन कधीतरी.
मला गडबड वाटते इथं थोडी. नक्की घेऊन जा ही साडी.
घेतली तरी चालेल, तू वापर आणि नंतर मग मी वापरणार.
नको नको, ज्या ज्या दिवशी आम्ही ही साडी घरी येऊन पाहिली त्या दिवशी म्हटले आई पहिली बॅग मध्ये भर, नाही तर हिचा काही भरोसा नाही. <laughs> तर ही साडी thank you so much ताई, तू इतकी सुंदर साडी आईंना गिफ्ट दिली. आणि आईंकडे म्हणजे आईंना 3-4 दिवस गौरीकडे राहायला पण गेल्या होत्या. खूप छान प्रेम दिलं गौरीच्या फॅमिलीने आईंना. आणि असं आहे. तर आता मी जास्त बोलत नाही, <laughs> मी थोड्या वेगळे इकडे वळायला लागली असं मला वाटतं. तर मला असं वाटतं <laughs> आता इथं थांबते मी.
हा, नाही, मी तू वेगळीकडे वळायला मी कंट्रोल करतो, काय प्रॉब्लेम नाही.
आणि तर सगळ्यांना thank you so much once again. माझ्या सगळ्या मैत्रिणींना हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत शेअर करेल. आणि इंडियातून जर तुम्ही पाहत असाल आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आणि आई आता जाणार आहेत तर आईंची आता पॅकिंगची तयारी वगैरे आता आम्ही करून घेणार. जे काय त्यांचं इतर गोष्टी आहेत, जसं की आमच्या घरी तिन्ही घरी ना छोटी छोटी किड्स आहेत, तर त्यांच्यासाठी चॉकलेट्स वगैरे भरपूर shopping आमची झालेली आहे. पण ती काय मी आता ह्या व्हिडिओ दाखवणार नाही. नंतर आम्ही सगळे आता हे झाल्यानंतर बॅग पॅक करू आईंची. आज आहे संडे आणि मग मस्त म्हटलं आज बॅग पॅक करू, म्हणजे पुढचे 2-3 दिवस थोडं रिलॅक्स राहता येईल आणि मग आईंबरोबर भरपूर गप्पा पण मारता येतील. त्यामुळे ही कामं बाकीची छोटी मोठी आहेत, आज सुट्टी म्हटलं ती करून घ्यावी. तर अशा पद्धतीने आजची ही का होतं आमचं सगळं.
बरोबर आहे. मला फक्त एक ऍड करायचं, जसं मागं पण आम्ही म्हणतो की व्हिडिओ असला की त्याच्या मागचा मेसेज पण एखादा असला पाहिजे. तर ह्याच्यात मी मागं म्हटलं जसं की आणि पुढं पण हा विषय येईल, तर आपल्याकडं हा रेग्युलर विषय आहे. इंडियामध्ये जॉईंट फॅमिलीज असतात, आपण एकमेकांमध्ये नाती चांगली ठेवू शकतो. जर का आपण चांगला सुसंवाद असेल ना नात्यामध्ये तर खूप चांगली नाती राहू शकतात. त्याचं उदाहरण मी बघतोय आता गेले 8 महिने आम्ही बघतोय दीपाली आणि आईमधलं नातं. तर ते दोन्ही साईडने आहे, दोघींकडनं ते खूप भारी रिलेशन आहे त्यांचं. बऱ्याच वेळा असं होतं की आमच्या दोघांमध्ये काही मुद्दे असतील तर आई बाजू हमखास दीपालीची घेते, आणि जी खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे अशा काही जरी गोष्ट असेल की आमच्या दोघांची मतं जुळली नसतील आणि आईला मत विचारलं तर मला माहिती असतं की आई दीपालीची बाजू घेणार आहे आणि शौर्य माझी बाजू घेणार आहे. तर हे आमच्या घरातलं गेल्या 8 महिन्यातलं.
आता काय म्हणतात, आता माझं थोडंसं मी एकटी पडेल आता,
हा.
कारण इकडे हे दोघं असतात, यांची मेजॉरिटी असते, मी एकटीच असते. आणि
हा.
आपण कोणाला मी आहेच ना.
आता पण एकदा असं होतं की आई आणि मी एका पार्टीत असायचो आणि हे दोघं एका पार्टीत असायचो, त्यामुळे आमची मॅच टाय व्हायची.
हम्म. खरं. नाही, ह्या अशा अशा गमतीचा भाग आहे शेवटी, पण तुमच्यासाठी पण एक छोटंसं आमच्याकडनं रिक्वेस्ट आहे.
हा.
आम्ही काय सल्ला नाही म्हणू शकणार, आम्ही मोठे नाही तेवढे तुम्हाला सल्ला देण्या इतपत, पण तुमच्या पण घरात सासू सुना असतील, तुमच्या आजूबाजूलाही असतील, तर त्यांच्यातलं पण आता असं राहील, असं राहावं हे आपला प्रयत्न राहायला पाहिजे सगळ्यांचा. कारण की एखाद्याची एखादी चूक होऊ शकते, मग ती संवादाने सोडवता पण येऊ शकते. तर संवाद म्हणजे कम्युनिकेशन एकदम मोठं टूल आहे, ते घरात वापरलं गेलं पाहिजे आपल्यामध्ये.
बरोबर आहे.
असं नको व्हायला एका छोट्याशा चार भिंतींमध्ये दुरावा तयार झाला दोन लोकांमध्ये, तर ते मग त्या त्या केसमध्ये मग ती लोक मुलं सफर करतात. म्हणजे माझ्यासारखं समजा मी कोणी असेल आणि त्यांच्यात जर पटलं नाही तर मला अवघड झालं असतं ना ते. पण माझी जबाबदारी राहते की त्यांच्यात जर पटलं नाही कुणामध्ये तर मी ते सोडवलं पाहिजे. तर तुम्ही पण हा प्रयत्न नक्की करा तुमच्याकडं.
मला तुमचा एक तो डायलॉग आठवतो नाही का, म्हणजे कामावरून जेव्हा येतो आणि घरात आईचं म्हणजे आईंचं आणि माझं बोलणं चालू असतं किंवा जो हसण्याचा आवाज असतो ना, हे म्हणतात जी मी कामावरून येतो माझा सगळा थकवा निघून जातो, म्हणजे तुमच्यातलं हे बॉन्डिंग बघून.
हम्म. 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 खरं आहे, बरोबर.
ह्याच्यावर तर आपला अख्खा एक व्हिडिओ होईल खरं तर.
हा, होऊ शकतो याच्यावर तासन तास आम्ही बोलू शकतो याच्यावर.
हा, <laughs> तासन तास आम्ही बोलू शकतो, पण मला असं वाटतं की त्यावर आपण नंतर डिस्कस निवांत गप्पा मारू.
एवढं आठवणी. हा.
आईंना पण जरा बोलायला लावतो आम्ही त्याच्यामध्ये.
हा, खरं आहे.
तर आजचा व्हिडिओ आपण इथंच एंड करूया.
बरोबर.
हा, आजचा हे फक्त हेच दाखवायचं होतं मला मैत्रिणींचं गिफ्ट. तर म्हटलं आईंना म्हटलं बॅग पॅक करण्याआधी आहे ना आपण हे सगळं दाखवूयात, म्हणजे माझ्या पण लक्षात राहील आणि हेच व्हिडिओ अजून काही महिन्यांनी वर्षांनी बघताना मग छान वाटेल आणि लक्षात येईल अरे हा हे ह्या मैत्रिणींनी दिलं होतं वगैरे. तर त्यासाठी खरं तर खास मी हा व्हिडिओ केला. तर असा होता आजचा हा व्हिडिओ. I hope तो तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. आपल्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत भेटू आणि आईंबरोबरचे अजून एक 2-3 व्हिडिओ येतील जाईपर्यंत आईंबरोबर गप्पा मारतानाचे. जास्त भरपूर व्हिडिओज आईंसोबतच्या ह्यावेळी काय मला बनवता आले नाही आमच्या बिझी शेड्यूलमुळे, पण नेक्स्ट टाइम जेव्हा आई येतील तेव्हा जास्तीत जास्त आईंबरोबरचे क्षण मी कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करायचा प्रयत्न करेल. तत्पूर्वी मी इथेच थांबते आणि पुढच्या व्हिडिओत पुन्हा एकदा भेटू. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
मी बोलू का थोडं?
हा बोला ना, बोला बोला.
हा.
मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांचा निरोप घेते, कारण परत आता आपली गाठ लवकर पडणार नाही.
नाही नाही आई, अजून व्हिडिओ येणार आहे, तुम्ही त्याच्यात गप्पा मारणार आहे.
नाही होय का?
हा.
हो हो.
मला वाटतं की आता म्हणजे इथल्या परिवाराशी
हा.
अच्छा अच्छा, हा इथल्या परिवार.
मी निरोप घेते म्हणे, तेच मला
हा रे हो, खरंच
हा.
सांगायचं होतं.
खरंच बरोबर आहे.
हा,
आई आता मला वाटतंय आता आमची भेट नाही होणार कारण 4-5 दिवस राहिले.
तसंही मागच्या रविवारी आपण सगळे भेटलो आहोतच, पण
हो, सगळ्यांना भेट झाली
हम्म.
तरी पण आता आता सगळ्यांचा व्हिडिओच्या माध्यमातून निरोप घेते मी.
गेल्या रविवारी. हा तर चालतंय मग.
हम्म.
तुम्ही बाय करा सगळ्या मैत्रिणींना,
हम्म.
बाय.
इथल्या मैत्रिणींना.
हा.
ओके चला मग, बाय बाय.